मोठा जबर.
हे वानर मोठा जबर.
रामाचा होतो
गजर, रामाचा होतो गजर.
वानराची छाती, वानराची छाती, पर्वत आणला रातोराती, पर्वत आणला रातोराती. हे वानर मोठा जबर.
हे वानर मोठा जबर.
राम सीताचा
होतो गजर, राम सीताचा होतो गजर.
वानराचे मूल, वानराचे मूल, समुद्रात त्यांनी बांधला पूल, समुद्रात त्यांनी बांधला
पूल. वानर मोठा जबर, हे वानर मोठा जबर.
रामाचा
होतो गजर, रामाचा होतो गजर.
वानराची शेप,
वानराची
बोट, वानराचे बोट, वानराचे राम सीताची होती भेट, राम सीताची
बोट. होती भेट. वानर मोठा जबर, हे वानर मोठा जबर.
रामाचा होतो गजर,
रामाचा होतो गजर.
वानराची शेप, वानराची शेप, लंका जाळून केली राख, लंका जाळून केली राख. हे वानर मोठा जबर,
हे वानर मोठा जबर.
रामाचा
होतो गजर, रामाचा होतो गजर.
सासरी आता मला माहेरी न्या हो, बगले सासरी आता मला माहेरी न्या हो. कुठवर सोसू जाच तुमच्या, कुठवर सोसू जाच तुमच्या, पाया पडते हो, बगले सासरी आता मला माहेरी न्या हो.
माहेरी न्यावो. प्रपंच सासरा ग बाई भलतीकडे नेतो, कल्पना ही सासू माझी जाच करीना, कल्पना ही सासू माझी करीना.
जाच
उबगले सासरी आता मला माहेरी न्यावो, माहेरी न्यावो. आशा मनीषा जावयांनी, आपली आशा मनीषा. आशा मनीषा जावयांनी मांडियली दयना, उबगले सासरी आता मला माहेरी न्यावो, माहेरी न्यावो.
माहेरी.
क्रोध भयंकर दीर माझा, क्रोध, आपला क्रोध, क्रोध भयंकर दीर माझा, उगाच राहेना काम माझा दादल्या ग बाई, उगाच छळवितो काम माझा दादल्या ग बाई,
उगाच छळवितो.
उबगले सासरी आता मला
माहेरी
न्यावो, उबगले सासरी आता मला
माहेरी
न्यावो. जो कोणी माझ माहेर दाविना,
जो कोणी माझा माहेर दाविना,
त्यास देव समर्पिना. मने माझी मुक्ता गेली लज्जा सांडून, मने माझी मुक्ता गेली लज्जा सांडून. उबगले सासरी आता मला माहेरी न्यावो, माहेरी न्यावो, माहेरी न्यावो.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.